छत्रपती संभाजीनगर C S N police टीमच्या जबरदस्त कामगिरीची थरारक घटना. फिरोजपूर, पंजाब येथील तिहेरी हत्याकांडातील आरोपी छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी केले जेरबंद. छत्रपती संभाजीनगरच्या सी एस एन पोलिसांनी एक धाडसी आणि जबरदस्त कारवाई करून संपूर्ण राज्याला हादरवून सोडले. फिरोजपूर, पंजाब येथील तिहेरी हत्याकांडात सामील असलेल्या सात अत्यंत धोकादायक आरोपींना अटक करण्यात आली. या धक्कादायक घटनेत एका तरुण महिलेची, जिचे लग्न अवघ्या काही दिवसांवर आले होते, निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. शस्त्रांनी सुसज्ज असलेले हे आरोपी छत्रपती संभाजीनगर येथील समृद्धी महामार्गावरून इनोव्हा कारने पसार होत असताना छत्रपती संभाजीनगर C S N police टीमने आरोपीचा पाठलाग करून आरोपींना जेरबंद केले. सदर या धडकेबाज कारवाईचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कौतुक होत आहे. साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजसाठी राजू जंगले, वाळूज, छत्रपती संभाजीनगर.
सर, कशी कारवाई करण्यात आली होती आणि कशी माहिती मिळाली होती?
पंजाब राज्यातील फिरोजपूर येथे तीन तारखेला एक गुरुद्वाराच्या बाहेरच्या बाजूला वाहनातून जात असताना एका कुटुंबातील तीन व्यक्तींचा मर्डर झालेला होता. त्याच्यामध्ये एक पंचवीस वर्षाच्या महिला ज्यांचं लग्न ठरलेलं होतं त्यांचा देखील त्याच्यामध्ये खून झालेला होता. या अनुषंगाने पंजाब पोलीसची टीम ही आरोपींच्या मागावरती होती. आरोपींची त्यांना माहिती मिळालेली होती की ते आरोपी महाराष्ट्रामध्ये नांदेड आणि त्या परिसरामध्ये आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी आज पहाटे आम्हाला तीन साडेतीन वाजता याबाबत माहिती कळवलेली होती. आमचे क्राईम ब्रँचचे पी आय गुरमे, त्याचबरोबर आमचे स स नायटॉनचे त्या दिवशी आज रा रात्री अधिकारी होते सिडकोचे कल्याणकर, त्याचबरोबर आमची क्राईम ब्रँचची टीम, क्यू आर टीची टीम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि जवळपास आमचे असे दहा अधिकारी आणि चाळीस अंमलदार हे सर्व बुलेट प्रूफ जॅकेट्स वगैरे घालून समृद्धी हायवेवरती थांबलेले होते. आम्हाला स्पेसिफिक इन्फॉर्मेशन होती वाहनाची, परंतु त्यांच्याकडे शस्त्र देखील असण्याची शक्यता होती आणि त्या कारण की सर्व गुन्हेगारांनी शस्त्राचा वापर करूनच, म्हणजे अग्निशस्त्र म्हणजे फायर आर्म्सचा वापर करून गुन्हा केलेला होता आणि सर्व आरोपी हे पंजाबचे होते. त्या अनुषंगाने आमच्या सर्व अंमलदारांनी खूप प्रभावीपणे आणि चतुरतेने सर्व ती वाहनं थांबवलेली होती आणि त्याच्यानंतर सदरील गुन्हेगारांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे.
काय काय भेटलं त्यांच्याकडून?
आहे तपास चालू आहे त्यांच्याकडे. पंजाबची टीम लवकरच आज दुपारपर्यंत या ठिकाणी पोहोचेल आणि त्या त्यानंतर आम्ही सर्व आरोपी त्यांच्याकडे हस्तांतरित करू.
किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहे?
सात आरोपी ताब्यात घेण्यात आले होते.
तर ती कार ते याच्यामध्ये वापरलेले आरोपीने ते त्यांचेच आहेत.
नाही, आता त्या गुन्ह्याचा डिटेल्स आणि संबंधित माहिती ही पंजाब आणि फिरोजपूर पोलिसांकडे आहे, त्याबद्दल मला काही सांगता येणार नाही.
त्यांच्याकडून काही शस्त्र हस्तगत करण्यात आले?
तपास चालू आहे त्याबाबत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.